जुन्नर लढला आणि जुन्नर आज आपला जिंकला सुद्धा महाराष्ट्राच्या पटलावर. आज पुन्हा एकदा जुन्नरने सिद्ध केलंय की आम्ही एकजुटीने काय करू शकतो, आमचा शेतकरी काय करू शकतो. आमचा शिवांश गेला, त्याच्या आई वडील अजित आहे. 20 दिवसामध्ये आमची 5 माणसं गेली. गोरगरीब आमच्या अडचणीमध्ये आले, शेतकरी आमचा हवालदिल झाला. मेंढपाळाची अवस्था अतिशय बिकट होती आणि अशा परिस्थितीमध्ये मला काही राहावे ना, झोप येईना. सगळे लोक धास्तावलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मला आपण सर्वांनी बळ दिलं, ताकद दिली. मला माहित नाही की माझ्या पोटामध्ये 5 दिवस अन्न नाही, परंतु शेवटी ताकद तुमची मिळाली. आज मागण्या पूर्ण झाल्या. मजूर अधिकारी अमोल सातपुते यांची बदली उद्याच्या 5 तारखेला होते. तो पण त्यांना कामावर रुजू राहायचा निर्बंध केलेला आजपासून शासनाने. पहिली मागणी मान्य झाली. दुसरी मागणी म्हणजे थ्री फेज लाईट, जे अनेक वर्षाची मागणी होती आमच्या शेतकऱ्याची, आता 10 वर्ष मागणी करतो आपण सगळे. आज ते यश आलं, पण यश फार उशिरा आलंय. आमची 5-5 10-10 बळी गेल्यानंतर यश आलं. शेतकऱ्याला रात्रीच्या वेळेला लाईट, रात्रीच्या वेळेला तो पाणी भरायला जायचा, ही फार मोठी दुःखाची बाब होती. आणि त्याच्यामधून आपल्याबरोबर सगळ्या तालुक्यांचा फायदा झाला. जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या तालुक्यासाठी एक धोरणात्मक निर्णय शासनाने कायमस्वरूपी केला. माझा धनगर समाज जो वाटेवर फिरतो, रस्त्यावर फिरतो, भटकंती करतो, त्या माझ्या धनगर समाजाने तर जीवाची बाजी लावली, तेव्हा सुद्धा लावली ज्यावेळेला हातातलं बाळ गेलं, आणि आजही लावली ज्या वेळेला मोर्चा दिला तेव्हा धनगर समाजाने आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई समाजापुढे आणि या शासनापुढे मांडली. त्या ठिकाणी सुद्धा जे 1 किलोमीटर आवाज होईल ज्या फायरिंगचा, ते बंदूक शासनाने धनगर समाजाला द्यायचा निर्णय केला, जिथे जिथे वाड्या आहे त्या प्रत्येक वाड्याला. दुसरी गोष्ट म्हणजे की हॅलोजन बॅटरी, लांब पल्ल्याची बॅटरी ज्याने लांबपर्यंत एखादा जनावर दिसेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तंबू, आपली बायका मुलं त्या तंबूमध्ये झोपली पाहिजे, तो तंबू उचलून तुम्ही खांद्यावर घेतला पाहिजे, असा सरळ सोपा तंबू जो तुम्हाला वहिवाट करता येईल. धनगर समाजासाठी सुद्धा सगळ्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत. दुसरी गोष्ट की आता जो काही बिबट्या, आधी काय नियम होता इथे मी आपल्याला सर्वांना सांगतो, दिनेश अण्णा, आधी असा नियम होता की जो हल्ला करेल त्यालाच पकडायचं आणि ज्यांनी अजूनपर्यंत हल्ला नाही केला त्याला कुठेही सोडून द्यायचं. भीमाशंकर, आपल्या माळशेज, आपल्या अवसरीच्या घाटामध्ये. पण आता मात्र तसं नाही. आजचा निर्णय बदलला, ऐतिहासिक निर्णय झाला. जुन्नर तालुका, शिरूर, आंबेगाव, खेड, जो बिबट्या दिसेल त्याला इथं आधी त्या सगळे असलेले जे हॉटस्पॉट आहेत, म्हणजे जिथे जास्त बिबट्याची संख्या आहे, उदाहरणार्थ राजुरी, उदाहरणार्थ आळे, उदाहरणार्थ वडगाव, कांदळी, पिंपळवंडी, उमरज, दोन्ही काळवाडी, आपलं पिंपरी पेंढार, खामुंडी, त्याच्यानंतर ओतूर, आंबेगावात, रोकडी, इंगोरे, उदापूर, हा जो महत्वाचा सगळ्यात मोठा येळगाव, नारंगाव, हा सगळा जो मोठा बेल्ट आहे जिथे आपल्याला हॉटस्पॉट डिक्लेअर झालेला आहे आजपासून, त्या हॉटस्पॉटमध्ये शासनाने आजच त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे रात्रीचे सुद्धा दिसणारे कॅमेरे बसवायचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे आणि त्याला लवकर आपण त्या कॅमेऱ्यामधून शोधणार आणि त्याला ट्रॅप करणार. ट्रॅप केलेला मग ज्याने हल्ला केला असो किंवा नसो, हा ऐतिहासिक निर्णय झालाय की त्याच्यामध्ये पकडलेला जो बिबट्या आहे त्याला पुन्हा कधीही सुटका होणार नाही आणि त्याला लांब पाठवलं जाणार आहे महाराष्ट्राच्या बाहेर. हा ऐतिहासिक निर्णय आजपासून झाला. अजून एक महत्वाचा निर्णय झाला की ज्याच्यासाठी मी 2016, 17, 18ला शासनाबरोबर लांबच्या लांबच्या पल्ल्याची दृष्टी ठेवून बोललो होतो की प्रजनन वाढतंय, ही मांजरीची प्रजात आहे, हा वाघ नाही आहे आणि हा जसा प्रजनन होतोय तसा हा 15 महिन्यातून म्हणजे 2 वर्षातून दोनदा यांना 6-6 5-5 पिल्लं होतात. ते पिल्लं इथं ऊसाचं लपण असल्यामुळं, प्यायला पाणी असल्यामुळं आणि आमच्यामध्ये हा मिसळलेला असल्यामुळे, आमच्या वाड्यावस्तीवर असल्यामुळे या वाघाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वाडीमुळं आपल्याला जेरबंद करण्यासाठी जे मागील आपली जागा आहे त्याच्यामध्ये बिबट्या निवारण केंद्र 2005ला जे आधी शासनाने सेंटरने जे मंजूर केलं त्याच्यामध्ये 40 बिबट्याची सोय होती. आज 40 आणि 11 एक्स्ट्रा पकडले. आज माहिती त्यांनी जे पकडले ते असेच ठेवलेले आहेत, कुठं सोडायला त्यांना जागा नाही. म्हणजे आजच्या मितीला 51 बिबटे त्या ठिकाणी आहेत आणि त्या असलेल्या मी लांबच्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जो शब्द ठेवला होता शासनासमोर त्याला खूप उशीर झाला, खरं तर अण्णा खूप उशीर झाला, खूप बळी आपल्याला द्यावे लागले. आज त्यांनी ते मान्य केलं की आम्ही 12.5 हेक्टर जमीन ती घेऊन आम्ही त्याच्यामध्ये 7 दिवस, म्हणजे जास्तीचं लांब नाही, 7 दिवसाच्या शॉर्ट नोटीसमध्ये आम्ही त्याचा टेंडर काढू आणि 3 महिन्याच्या आतमध्ये आम्ही 150 अधिकचे बिबटे तिथं निवारा केंद्रामध्ये बसतील.
हा निर्णय या ठिकाणी झाला. ठीक आहे, आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांनी मान्य केला नाही. आम्ही त्यांना म्हटलं होतं की निलंबन करा, ते म्हटले निलंबन करण्यापेक्षा साहेब आम्ही त्याची बदली करून टाकतो, सगळे निर्णय आम्ही तुमच्यासारखे करतोय, तर तुम्ही फार हट्ट करू नका. आणि अशा पद्धतीने हे सगळे जे निर्णय आहेत आपल्या सर्वांच्या हिताचे बिबट्याच्या संदर्भामधले, मी त्याच्यामध्ये एक गोष्ट अजून ऍडमिशन करणार जी माझ्याहून राहून गेली की जुन्नर तालुक्यातले जेवढे हे आपल्या तालुक्यातले गाव आहेत जिथं ऊसाच्या मोठ्या पद्धतीच्या आणि लपनच्या शेत्या आहेत तिथं सगळ्या ठिकाणी मी सांगणार आहे आता पुढच्या मीटिंगमध्ये दादांना आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आम्हाला स्ट्रीट लाईट पुरवायची आणि ती आम्हाला 100% या तालुक्याला पाहिजे, कारण रात्रीच्या अंधारामध्ये आम्हाला प्रवास करायला कठीण होतंय. आता आपल्या त्याच्या बाबतीमध्ये जो लढा होता की याचं लाईट बिल कोण भरणार, त्यामुळे आम्ही तुम्हाला देणार नाही, पण आपल्याला आतमध्ये शेतीवर, वाड्यांवर, वस्त्यावर ते आपल्याला लाईटीचे पोल आणि ते लाईट आपल्याला घ्यायचे. आज मला धन्यवाद द्यायचे आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याप्रमाणे सन्माननीय आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, आदरणीय अतुलजी बेनके, आदरणीय आशाताई बुचके, आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी थोरात, विलासजी लांडे, महेशदादा लांडगे, प्रदीपजी कंद, आदरणीय कैलासवासी आमचे मित्र सुरेशजी भोर यांचे बंधू नितीनजी गोरे आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळी सगळी मंडळी इथपर्यंत लांबून आले. पहिल्याच दिवशी उपोषण कधी चालू करता शेतकऱ्यांचं असे म्हणणारे माझे लाडके प्रसन्न अण्णा डोके, सगळा मित्रपरिवार, विशेष म्हणजे सर्व गावचे सरपंच, सभापती आहेत या ठिकाणी, आमचे संतोष आहेत, प्रदीप आहेत, खरं तर सचिन आहे, कोणाकोणाचे नाव घ्यायचे, माझ्या सगळ्या इथं बसलेल्या तमाम शेतकरी बंधू भगिनी अनेक गावचे, तर एकेकाचं नाव घ्यावं, समजा मोहित डमाने आले, शरदराव आले, त्याच्यानंतर अंकुशराव आले, ही सगळी मग आपल्या जुन्नर शहरातली सगळी मंडळी आली, आमचा अविनाश असेल, आमचा दर्शन असेल, त्यानंतर आमचा दीपेश असेल, ही सगळी नगरसेवक मंडळी, संतोषजी चव्हाण असेल, त्याच्यानंतर आपल्या सर्व मित्र परिवार, मी खरं तर जयसिंग असेल, बाळासाहेब दांगट आले होते, सोशल मीडियात आहे, मी सगळे सोशल मीडियामध्ये आदरणीय वाणी साहेब आहेत, अशफाक आहेत, त्याच्यानंतर आमचा उतरडे आहे संदीप, आमचा गणेश आहे, सांगळे आहेत, किरण आहे, प्रिंट मीडियामधले आमचे सगळेच आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा मला सगळ्यांचे नाव घ्यावं लागतं, आमचा किरण वाजगे असेल, आमचा थोरवे असेल, सचिन डेरे असतील, किंबहुना आमचा वारुळे अभय असेल, किशोर असेल, आमचा राजेश कनसे तर 24 तास इथं होता. आमचे गुरगुडी सुद्धा 24 तास इथं 2 दिवस कंटिन्यू बसून होते. गणेश होता आणि खरे सगळे पत्रकार हिंगणे असतील, किंबहुना आमचे मस्कर सर असतील, तिकडून आमचे नितीन ससाने असतील, नितीन गागरे असतील, रायचंद्र शिंदे असतील, सचिनजी कांकरिया, अतुलजी कांकरिया, म्हणजे कोणाचं नाव घ्यावं अशी सगळी माझी मीडियाची टीम. मी तुम्हाला खरं सांगू, आज मी तुम्हाला मोठ्या हृदयाने सांगतो, मी दोन्ही लढ्या लढलो जनतेसाठी, मागच्या जिंकलो मी, पण सफाईचं पण काम लवकर चालू होतंय. पण या लढाईमध्ये अंतिम पुकार शेवटपर्यंत देणाऱ्या माझ्या मीडियाला मी सॅल्यूट करतो. आपण सर्वांनी दोन्ही लढाईमध्ये साथ आम्हाला दिली, ही साथ अतिशय जबरदस्त साथ होती. आज सकाळी सुद्धा माझ्या गाडीच्या मागं गाडी घेऊन ही दोन्ही सगळी मीडियाचे प्रतिनिधी साहेब मंत्रालयापर्यंत आले, पाठपुरावा केला. सचिव महाराष्ट्र राज्याचे वण्याचे वेणुगोपाल रेड्डी यांचा सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी सुद्धा आजच्या मिटिंगला अतिशय त्या मिटिंगची भूमिका सुस्पष्ट करून टाकली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि याच्यामध्ये आम्ही सगळी शिस्त आणू. या सगळ्या बाबतीमध्ये ताई आता कोणाकोणाची आता सगळ्यांची नावं गेलं मला बरोबर आहे. कागडे ताई असतील, आमच्या वाघ ताई असतील, कोकण ताई असतील, आमच्या धोत्रे ताई असतील आणि चौगुले असतील, बाळासाहेब आनंदराव सगळी आता मी कोणाचे आमचे शेळके परिवार म्हणजे सन्माननीय आमचे वल्लभ सर आणि त्यांचे बंधू माऊली शेठ शेळके असतील, आमचे सभापती आदरणीय दीपक आवटे असतील, जे के आवटे सर असतील, बेल्ल्याचा आमचा निलेश असेल, आमचा शेनू असेल, गणेश असेल, अजित असेल, इकडं आमचा गणेश भुजबळ असेल, आमचा इथे समीर देवकर असेल, सगळीच आमचा गणेश गुंजाळ असेल, आमचा निलेश भुजबळ आहे, निलेश शिंदे आहे. त्याला कुणाकुणाची नावं घेवतील खरं तर मला माफ करा, संतोष तांबे आहे, मला माफ करा, खंडूशेठ शिंदे इथं आलेले आहेत. आपण सगळी मंडळी खरं तर लांबून आला. मी अशोकराव आवटे आहे, आमचा सागर लामखडे आहे, आणि कैलास आहे, आमचा विक्रम शेठ भोर आहे, अक्षय आहे, संपत आहे, पुन्हा पुन्हा तर आता दिगंबर घोडेकर खरं तर पहिल्या दिवशीपासून ही सगळी मंडळी मला जीवाच्या पलीकडे जाऊन कैलास शेठ वाळून असेल, सचिन असेल, सर्वांनी खरं तर माझी दिवस रात्र आमचा विकास आंधळे असेल, खूप सेवा केली. आणि आमचा खरं तर ॲम्ब्युलन्स घेऊन गेलेला आमचा अक्षय कुठे वाणी सर आणि माझ्याबरोबर आता 24 तास त्यांनी सर्व्हिस दिली. माझे 2 टाइम 2 वेळा जेव्हा माझा बीपी लो झाला, साखर लो झाली, मला दिवसभर ज्यांनी सलाईन दिले ते आदरणीय डॉक्टर आदमबाई जमादार इथे तुम्हाला माहिती आहे ना, भुर्जीची गाडी लावायची, एकदम गरीब माणूस, त्यांचे चिरंजीव जे स्पंदन डॉक्टर, जे स्पंदन हॉस्पिटल आहे, डॉक्टर आमिरजी जमादार, मी यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की त्या माणसाने अतिशय सकाळी मला सांगितलं 4 वाजता ते ॲम्ब्युलन्समध्ये बसले, त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो.
आणि पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा सहकार्य केलं. खरं तर महसूल डिपार्टमेंट, तहसीलदार असेल, प्रांत असेल, DYSP असेल, PI असेल, कधी कधी माझा संघर्ष झाला, मी रागवलो त्यांच्यावर, ठीक आहे, ही जनतेची लढाई होती, रागवणं आम्ही कलोपात आहे, पण तुम्ही आम्हाला दिलेली जी मदत करता आचारसंहितेमध्ये सुद्धा या आचारसंहितेला बाजूला करून जो निर्णायक लढाईचा लढा उभा केला, आज महाराष्ट्रामध्ये कुठेही या आचारसंहितेमध्ये कुठेही आंदोलन झालं नाही, पण या महाराष्ट्राच्या आचारसंहितेमध्ये पहिलं आंदोलन जुन्नर तालुक्याने छेडलं आणि ते यशस्वी सुद्धा केलं आणि प्रशासनाने सुद्धा आपल्याला मदत केली. मी SP असेल, मी कलेक्टर असेल आपल्या पुणे जिल्ह्याचे, आणि विशेषत्वाने DYSP असेल, PI असेल, या सर्वांचं तहसील कार्यालय, या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि फॉरेस्ट खात्याला हात जोडून विनंती करतो, अधिकारी बदलेल पण आपणही आता बदला, खूप प्रेम आणि गोडीने बोला सगळ्यांशी, शेतकऱ्यांची अवहेलना करू नका, त्यांची चेष्टा होता कामा नये. त्या सगळ्या असलेल्या आमच्या गरजवंत किंबहुना पीडित लोकांना तुमच्याशिवाय कुणाचा आसरा नाही. आपण मोठ्या गंभीर पद्धतीने पावलं उचला आणि इथे या बिबट्याचा आता आपल्याला या जुन्नर तालुक्याचा एकच नारा आहे, आम्हाला बिबट मुक्त जुन्नर तालुका करायचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही या निर्णयाचं पाऊल उचललेलं आहे. मी माझ्या मेंढपाळ समाजाचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. मी संतोषचं नाव घेतलं तांबेचं, मगाशीच पोपटरावांचं नाव घेतलं, मी सर्वांचंच, गणेश शेठ आमचा झोपायला गणेश 3 दिवस माझ्याबरोबर होता आमचा मुलगा. आपण सगळीच मंडळी, निखिल आहे आमचा, मयूर पवार असेल, राजेश असेल, गंगाराम बुवा इथं आहेत, का अक्षय असेल, मला तर विकास असेल, प्रदीप देवकर, सगळ्यांचे नावं घेतले, अनिल किरण, सगळ्यांचे नावं घेतले. शेतकरी संघटना अंबादासजी हांडे आणि त्यांचे सर्व सहकारी असेल, जानकू शेठ डावकर, लहू शेठ, सुरेशजी बोरसटे, लहू शेठ वायकर, मला खरं सांगू तुमचे खूप आनंद उपकार बाबा सगळ्यांचे. मी कदाचित माझ्याकडून माफ करा, सगळ्यांची नावं राहतील. मी सगळ्यांची आपली दिलगिरी व्यक्त करून तमाम जुन्नरकर, पुणे जिल्हा, माझे शेतकरी बांधव, मेंढपाळ, पत्रकार बंधू, माझे तमाम बंधू भगिनीच्या वतीने मी माझ्या या सर्व लोकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी पहिल्या शब्दात सांगितलं की माझा जुन्नर लढला आणि माझा जुन्नर महाराष्ट्रात जिंकला सुद्धा, आणि या शिवभूमीला पुन्हा एकदा विजयाचं तोरण तुम्ही बांधलं. सादिकबाई आता पण सुद्धा खूप सहकार्य केलं. सादिकबाई सुद्धा इथे 24 तास बसून होते. मी सादिकबाईला सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. बालाजी ग्रुप आळे फाटा, हा जय शेठ असतील, त्यांचे सगळे सहकारी, मोठे शेठ असतील, विनोद शेठ असतील, शैलेश शेठ असतील, गुगळे कंपनी असेल, सगळीच लोक, इच अँड एव्हरी पर्सन, प्रत्येकाचे मी आभार व्यक्त करतो. आणि ही लढाई आपण यशस्वी जिंकलोय. सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या होतील, बिबटचे हल्ले कमी होतील, बिबट मुक्त आपण होणार आहे, 24 तास लाईट येणार आहे. आपल्या सर्वांच्या या सगळ्या गोष्टीला मागण्याला पूर्तता मिळाली. मी आई शिवाई मातेला त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की आमचे सुखाचे जे आधी आनंदाचे दिवस होते शेतकऱ्यांचे, की जिथं निर्भीडपणे आमचा शेतकरी बाहेर फिरत होता, वागत होता, बागडत होता, मुलं अंगणात खेळत होती, ते सगळं नवचैतन्य आम्हाला मिळावं अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी एकजुटीचा आमदार शरददादा सोनवणे, तुम आगे बढ़ो.
हॅलो हॅलो,
10 मिनिटं इथं थांबतील, नंतर हॉस्पिटल जावं लागणार.
दादा इथं 10 मिनिट.